नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, आवक आहे दो वीस हजार सहाशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये जाते लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती सातारा, आवक आहे तीनशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार अठराशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती भुसावळ, आवक आली आहे बत्तीस क्विंटल, किमान दर दोन हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती राहता, आवक आली आहे दोन हजार दोनशे एकावन्न क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये.